सत्तर रुपयामध्ये पोटभर जेवण कसं शक्य आहे या पुण्यासारख्या शहरामध्ये?
पुणे शहरामध्ये म्हणलं तर आपण म्हणतो की श्रीमंतांचे शहर, तसं म्हणता येणार नाही. ह्याच्यामध्ये भरपूर जण गरीब लोक आहेत. सगळ्यांचा विचार करूनच मी भाजीचा व्यवसाय करत होतो की म्हणलं लोकांना पोटभर जेवण हे मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी कुठेतरी सत्तर रुपयामध्ये सगळ्यांना पोटभर जेवण, अगदी तीन चपात्या, दोन भाज्या, वरण भात, लोणचं, पापड हे सगळ्या सोयी आहेत माझ्याकडं. आणि एकदा खाणारी लोक खुशच होऊन मला धन्यवाद करून जातात.
मित्रांनो नमस्कार. पुण्यासारख्या शहरामध्ये सत्तर रुपयामध्ये जर तुम्हाला जेवण मिळालं तर तुम्हाला खरंच एक धक्का बसेल, कारण आता या मेट्रो सिटीमध्ये कमीत कमी तुम्हाला जर पोटभर जेवण करायचं असेल तर दीडशे दोनशे रुपये सहज खर्च होऊ शकतो. परंतु मी आता तुम्हाला अशा एका हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे, त्या हॉटेलमध्ये तुम्ही सत्तर रुपयामध्ये पोटभर जेवण करू शकता. आपण आता याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी राजाभाऊ कारंडे. मी राहायला पुण्यामध्ये पहिल्यापासूनच आहे. माझा पहिला भाजीचा व्यवसाय आणि त्याच्यानंतर माझ्या भाजीच्या व्यवसायानंतर लॉकडाऊनमध्ये मी जसं खालीवाल झालं बिझनेसमध्ये, त्याच्यानंतर मग मी विचार केला की हॉटेलमध्ये कुठेतरी पाऊल टाकलं पाहिजे माझा भाजीचा व्यवसाय असल्यामुळं. आणि प्युअर माझं व्हेज हॉटेल आहे. एक वर्ष झालं माझं हॉटेल चालू आहे. त्याच्यामध्ये आता मी कुठेतरी सक्सेस आहे का तर लोकांचा मला रिस्पॉन्स भरपूर आहे. तर मग खाणारी लोकं रिपीट येते, ते खाऊन जाणारी कस्टमर माझी चर्चा करतात. ते माझ्याकडे जे खाणारे कस्टमर आहे हेच माझ्या हॉटेलची जाहिरात करणारे, तेच माझ्यासाठी देव आहेत. माझा जन्म तर पुण्यामधलाच आहे. वडील गावाकडनं आले, पुण्यामध्ये जन्म झाला, पुण्यामध्ये वडिलांना सर्व्हिस होती, पण माझे वडील एक्सपायर झाले लवकर. त्याच्यानंतर आम्ही भाजीचा धंदा चालू केला. परिस्थिती एकदम खालवाल होती. तर भाजीच्या व्यवसायामध्ये मला माझ्या आईने सपोर्ट केला चांगला. त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं चांगल्या स्तरावरती आलो. पण मध्यस्थरी करोना काळ आला. करोना काळामध्ये परत खाली गेलो, बिझनेस काय झाला नाही व्यवस्थित. त्याच्यासाठी नवीन काहीतरी म्हणून म्हणलं की सत्तर रुपयामध्ये थाळी आणि पोटभर जेवण, याच्या व्यतिरिक्त पंजाबी डिशेस, व्हेज चायनीज, परत आपल्याकडे स्पेशल थाळी, अशा भरपूर काय आयटम आहे. माझ्याकडे छोले भटुरे, पुरी भाजी अतिउत्तम प्रकारे चाललेले आहेत. एकदम व्यवस्थित, एकदम लोक आनंदाने पोटभर खातात ते, ह्याचा मला आनंद खूप होतो. आता एक भेळ पाणीपुरीचं दुकानही चालू केलं, तेही सुरुवात अतिउत्तमाने चाललेलं आहे. ग्राहकच आपला देव असतो. ग्राहकांनीच माझी चर्चा केलेली आहे, माझी जाहिरात केलेली आहे. माझी जाहिरात बघितलं तर अजूनपर्यंत कुठे यूट्यूबला नाही आहे, कुठं फेसबुकला नाही आहे, कुठे बॅनरवरतीही नाही आहे. जे काय आहे, जो खाऊन जाणारा देव आहे माझ्यासाठी, तोच माझी जाहिरात करतोय आणि तोच माझ्यासाठी कस्टमर पाठवून देतोय. त्याच्यामुळे मला अजूनपर्यंत जाहिरात करायला कुठेही असं वाटलं नाही आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही अजून काय काय नवीन प्लॅन केलेले आहेत पुढच्या भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये अजून माझ्याकडं आता आहे डोक्यात काहीतरी कोल्ड कॉफी वगैरे आईस्क्रीमचा प्रकार चालू करायचा. ह्याच्यामध्ये हे प्रकार चालू करणार आहे. फक्त आपला प्रतिसाद सगळ्याचा असावा.
धन्यवाद. तुमचा व्यवस्थित पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं पूर्ण नाव राजू रामचंद्र कारंडे. मी राहायला बिबवेवाडी ओटा. आर्यन फूड कोर्ट हे बिबवेवाडी कोटरी ब्लॉकसमोर आहे, सह्याद्री हॉस्पिटल चौक, गणेश चौक.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही जर या भागामध्ये आलात तर या हॉटेलला जरूर भेट द्या. पत्ता समोर आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करून इथे जेवण करू शकता. सत्तर रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या दर्जाचे जेवण मिळतं. तर या ठिकाणी तुम्ही येऊन जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.